नमस्कार. एक आमंत्रण आहे त्या हेरिटेज वॉकचं. येत्या रविवारी सात डिसेंबरला सकाळी साडेनऊला आपण श्री अष्टभुजा दुर्गादेवी मंदिरात जमणार आहोत. हे मंदिर म्हणजे नाना फडणीसांनी त्यांना जागा दिलेली आहे, त्याच्यावर बांधलेलं आहे. इतकं पेशवेकालीन प्राचीन मंदिर आहे. अष्टभुजा दुर्गादेवी हिचं मूर्ती ही संगमरवराची आहे. अतिशय देखणी मूर्ती आहे. अष्टभुजा आहे ती. तिचे सर्व रूप आपल्याला तिथं पाहायला मिळणार आहे. ते प्राचीन मंदिर बघायला मिळणार आहे. या ट्रस्टची माहिती त्या निमित्तानं आपल्याला मिळणार आहे. इतका या मंदिरामध्ये आत्तापर्यंत अनेकांनी चांगल्या चांगल्या भेटी दिलेल्या आहेत. त्या त्यांना आशीर्वाद लाभलेले आहेत, ते नाना शंकरशेठ यांचे लाभलेले आहेत. आणि ती मूर्ती पाहताच मन प्रसन्न होतं, भक्तिभावानं आपलं मन भरून जातं. अशा ठिकाणी आपण जाणार आहे.